Monday Monday.
आणि संडेला काय आहे?
Monday Monday Monday.
संडेला काय म्हणलं संडेला?
Monday Monday Monday.
बघा, जबरदस्त जेवणाची तयारी झाली झाली हा. कोण कोण आलंय केरळला फिरायला?
हे मंडेला पण सुट्टी असेल ना तुला?
गणेश.
हॅलो, नमस्कार. नाही.
स्मिता पण आली.
पण मला सुट्टी आहे.
स्मिताला उद्या आणि परवा दिवशी सुट्टी आहे आता. तर काय चाललंय बघा आशूचं. आशू, हाय. फिरून आलाय मुन्नार, केरळला फिरायला ते मुंबईकर आमचे. इकडे बघा, विकी आलाय आज. मुन्नार फिरून इकडे आले ते.
ब्रांच मध्ये पण चालू आहे.
इकडे शोभाची चालली गडबड. मस्तपैकी जेवण केले तयार सगळ्यासनी.
हा काय शिपिंग?
तर सुनबाईची पण चालली गडबड. बघा, मस्तपैकी चिकन ठेवले सुनबाईच्या पुढं.
हा, म्हणजे स्वतःहून पण नाही होत.
तर घर कसं भरून दिसतंय आज, बरेच मेंबर आहे ते. इकडे मॅच चालू आहे.
IPL चालू झाली आता.
IPL चालू, IPL आहे.
हा. आशू.
आशू.
चप्पा.
चला, चपाती खाया, चिकन खाया. स्मिता बरी आहे का? लय दिवसात ना आले.
कुठे, काल तर आले होते.
हे बघा लंबू.
मॅच नाही बघणार तुम्ही इकडं बघ. मला मॅच.
बघायला पोरगी बघायची म्हटलं तर कशी बघायची? कशी ती लांबडी बघायला लागलं बघ. किती कॅमेरा धरला तर तो लांबडा दिसतो.
दोन बघ. अरे वर मोबाईल सेल लावली ती काय वरती? मोबाईल बघ एवढा आहे वरती.
उचलून विकणार आहे एक एक हजाराला.
चला, या सगळ्यांनी जेवायला.
मोबाईल मोबाईल वहिनी, 1000 रुपये
बसा की.
इकडे बघा, मोबाईल किती आहे इथं.
अजून काही पण मला द्या.
एक, दोन, तीन, चार, पाच.
सगळ्यात गोष्ट म्हणजे ना प्रॅक्टिकल गोष्ट सांगू का विकी?
हे तर उचलून घेतला. सहा सात मोबाईल आहे ते टोटल.
मी मी ड्रायव्हरच्या बाजूला झोपलेलो ना, तर जागेवर उठलो, आईला मला वाटलं मोबाईलच पडला माझा. आणि असं असं शोधतोय, नंतर काल बाबा तू घेतलाय मोबाईल.
मोबाईलची सगळ्यासनी काळजी. इथं मांडले त्या.
मला असं धडधडी भरली पाहिजे ऐकून नाही.
स्वतः पडला तर चालेल, पण मोबाईल पडला नाही पाहिजे.
तुम्हाला काय करायचं आहे? माझी अरे तिथं होतं.
सगळ्यांचं जीव की प्राण हिता इथं सगळं टेबलावर बसले ते.
फोन नव्ह का?
आणि जे जीवाला लागतं ते खाली बसवलंय सगळं जेवणाचं. जेवणाच्या टेबलावर सगळं मोबाईल.
बघितलं का आता जेवायला? बघा, हे बसले ती इथं येऊन बसले.
मी बघितलंय मागाशी.
आजचे मेनू इथं पप्पाकडे बस, पप्पाकडे.
पप्पा इकडं, काका इकडं.
काय बसा.
जेवायला.
चला, ओके मित्रांनो, आज कसं घर मस्त भरभरून निघालंय.
हा बसा, आला पप्पाकडे लगेच. माझं सोनं असं.
सगळे आले ते मस्त मुंबईकर. आमचं सुशांत आलाय, स्मिता आलिया,
बस ग, शेवटचं एखादं वर्ष आहे आता.
गणेश, विकी,
ऑफिसमध्ये मॅडम आहे का?
हे आशिष, हे आमची सुनबाई भाग्यश्री आणि ही इथं कायमचीच असते शोभा.
ऑफिसमध्ये मॅडम आहे का? स्मिता, हे काढून थोडं ठेव ना.
त्यांना घेऊन या एकदा.
त्यांना केरळला घेऊन या.
तर हा बघा जेवणाचा मस्तपैकी मेनू.
वा वा वा.
कसं झालं जेवण सगळ्यांनी सांगा जेवण.
Veg, veg chicken.
Veg, non veg chicken. तर चला मित्रांनो, या सर्वांनी जेवण करायला मस्तपैकी.
भरपूर झालं मिळालं, 3-4 दिवस.
आणखी दिली आणखी
ओके, तर आता आम्ही घेतो जेवण करून, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.